हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण अगदी सोप्या पद्धतीने पालक सूपची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतले आहे आपण फ्रेश फ्रेश पालक, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पालक बाराही महिने मिळणारं व्हेजिटेबल्स आहे, तुम्ही बाराही महिने सूप करून पिऊ शकता. पण थंडीच्या दिवसामध्ये पालकची जे स्वाद आहे ते अप्रतिम असते. पालक शिजवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये पाणी गरम करणार आहे, त्यास त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. पाण्याला पूर्ण उकळी आणायची आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला पालक टाकायचे आहे. त्या त्यामुळे काय होते, पालक लगेच शिजल्या जाते आणि त्याचं हिरवंपण आहे ते कंटिन्यू राहतो. त्यामध्ये आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक टाकणार आहे. मुलांसाठी करताना तुम्ही बिलकुल मिरची स्किप करा. उकडलेली पालक आहे ते आपण बर्फाच्या पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा, यामुळे काय होते, पालक शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबल्या जाते आणि त्याचे हिरवंपण आहे ते कंटिन्यू राहतो. थंड झालेले पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची आपल्याला प्युरी करायची आहे. सुरुवातीलाच आपल्याला प्युरी छान करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला चाळायची गरज पडत नाही. आता आपण पालक सूपसाठी व्हाईट सॉस करणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा चमचा बटर घेणार आहे, त्याला गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा गव्हाचं पीठ टाकणार आहे. व्हाईट सॉससाठी व्हाईट सॉससाठी आपल्याला मैद्याची गरज असते, पण आपण घरी करत आहे, हेल्दी करत आहे, त्यामुळे आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. कलर चेंज होईपर्यंत मस्तपैकी आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि सर्व गड्या आपल्याला मोडून घ्यायचे आहे आणि स्मूथ असं आपल्याला सॉस तयार करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत टाकत स्मूथ असं आपल्याला सॉस तयार करून घ्यायचा आहे. बघा, आता यामध्ये टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ आणि मिरीपूड. बघा, आपल्या आवडीनुसार टेस्टनुसार मिरीपूड टाकायचे आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते बघा सूपला. आता यामध्ये टाकणार आहे आपण जे पालकची प्युरी केली होती ती टाकणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा, किती सुरेख कलर आलेला आहे, बिलकुल कलर चेंज झालेला नाही आहे आणि मस्तपैकी हिरवागार आपला सूपचा कलर दिसत आहे. बघा, आता मस्त आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकायचं आहे. तुम्हाला पातळ घट्ट जसं तसं पाणी टाकायचं आहे. टेस्ट बॅलन्ससाठी आपण थोडीशी साखर टाकणार आहे आणि आपण यामध्ये टाकलेले आहे उकडलेले तुरीचे दाणे. आता हिवाळा आहे, तुरी मस्त शेंगा मस्त विकायला आलेल्या आहे. हे दाणे खूप हेल्दी असतात. बघा, तुम्ही याऐवजी मटर पण टाकू शकता. आता यामध्ये टाकणार आहे आपण एक चमचा दूध. यामुळे काय होते, सूपला मस्त क्रीमी स्ट्रक्चर येतो आणि स्वाद येतो मस्तपैकी. आता छान आपले पा सूप उकळलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे. नंतर आपण त्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. लिंबाचा रस शिजला गेला तर ते कडवट लागतो. आता गरमागरम सूप आपल्याला सर्व करायचा आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि हेल्दी रेसिपींसोबत. Bye bye.